कथेचं नाव आहे सत्याची परीक्षा. विवेक आणि संवादातून नव निर्मिती. चिन्मय. चिन्मय शहरातील एक प्रतिष्ठित पदाधिकारी, शिस्तप्रिय, स्वाभिमानी आणि एकदम सत्यवादी. त्यांना माहीत होतं की अधिकार म्हणजे जबाबदारी आणि जबाबदारी म्हणजे लोकांचा विश्वास. त्यांची सवयच होती, काहीही चुकीचं दिसलं की कोणताही गट असो वा व्यक्ती, सरळ तोंडावर बोलायचं. त्यांचं ते स्पष्ट वक्तेपण अनेकांना बोचायचं, सलायचं. सहकारी मंडळी त्यांना अडथळा, अडचण समजू लागले. सोबत काम करणारेही त्यांच्या निकोप टीकेपासून वाचले नव्हते. अशा दोन्ही गटात न बसणाऱ्या या सरळ माणसाची सत्यप्रियता अधिकाराच्या खेळाला अपायकारक वाटू लागली. अशाच एका प्रसंगात हा सत्यवाद अधिकच उफाळून आला. उतू गेला म्हणा हवा तर. हा स्वभाव अनेकदा अडचणीचा ठरतो. शीघ्रतेने व्यक्त होणारी मानसिकता कधीकधी हितशत्रूला संधी उपलब्ध करून देते. हे वास्तव अशा स्वभावाच्या व्यक्तीच्या लक्षात येत नाही. त्या स्वतःला केवळ तत्वाशी बांधून ठेवतात. तत्वाशी तडजोड त्यांच्या लेखी नसतेच. प्रत्येक गोष्ट आपल्या खरेपणाच्या कसोटीवर घासून घेण्याची ही सवय प्रवाहातून बाहेर फेकते. या स्वभावाला प्रसंग पाहून मुरड घालावी लागते. सत्य कटू असतं, प्रत्येकाला ते पचतच असं नाही. ही गोष्टच त्यांच्या लक्षात येत नव्हती. त्यांचा एकच जग, माझं खरं आहे, मी का माघार घेऊ, मी करतो ते सर्वांच्या भल्याचं आहे, मग कुणीच का ऐकत नाही? ही त्यांची भावना व्यवहारी जगात वावरणारे कुणीच समजून घ्यायला तयार नसल्याने मतभेद थेट मनभेद निर्माण करण्यास कारणीभूत ठरले. या साऱ्या प्रपंचात तटस्थ राहून कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या मंडळींची मात्र कोंडी झाली. चिन्मयचा कामाचा प्रचंड उरक, संघटनात्मक योगदान या जमेच्या बाजू मात्र खरेपणा अडचणीचा. यात पक्षात वाढलेले वजन काही मंडळींना खटकू लागले. अर्थात हे खटकणं एका दिवसात समोर आले किंबहुना पूर्वग्रह होता असे नाही, तर भूमिका समजून न घेण्याचा तो परिणाम होता. ही बाब नेतृत्वाच्याही लक्षात येत होतेच. या ठिकाणी शीघ्रतेने व्यक्त होणं आणि समोरून भूमिका समजून न घेणं यामुळे निर्माण झालेली दरी वाढत गेली. छोट्या छोट्या गोष्टी गैरसमज वाढवू लागल्या पा आणि पारंपरिक मनभेद आहेत अशी परिस्थिती निर्माण झाली. खोड्या काढण्याचं काम सुरू झालं. डिवचणं तर नियमच झाला. आज एकमेकांकडे संशयाने पाहिलं जातंय. चिन्मय अचंबित आहे, पण डगमगलेला नाही. त्याचं स्पष्टीकरण आजही तेच आहे. यंत्रणा मात्र गप्प आहे. हे सगळं सहन करण्याची इतकीच गरज आहे का? गप्प राहिलात तर वाचशील.
मन सांगत होतं. दुसऱ्या बाजूने माझ्या मौनाने जर एखादा खोटारडा पुढे गेला तर मी खराच कसा राहीन, असं अंतर्मन सांगत असतं. कुठलीही संस्था व्यासपीठ असावी, दबाव यंत्र नसावी. काही जण संस्थेच्या नावावर स्वतःची पोळी भाजतायत. त्यांचा चेहरा दिसत असूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असेल तर दोष कुणाला द्यायचा? त्याच वेळी सर्वांना सोबत घेऊन नवं काहीतरी उभं करण्याच्या उद्देशाने एक हस्तक्षेप होतो. मतभेदांमुळे नव्याने येणारा सैरभैर होतोय. बाळकडू सत्य, प्रश्न विचारणं आणि आतून सुधारणं हे आहे. मतभेद हे असभ्य कटकारस्थाने न होता खुल्या चर्चेच्या मंचावर व्यक्त व्हाव्यात. मतभेद संपणार नाहीत, पण एकमेकांचं ऐकणं सुरू व्हायलाच हवं. कारण जिथे विवेक आणि संवाद जिवंत असतो तिथे संघर्षातूनही नवनिर्मिती होते. लेखन कुमार कडलग, निवेदन सुनीता साकळीकर.